हॅलो, Kolhapur My lifeमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि गावावरून आल्यावर डीमार्टला वगैरे गेले, थोडंसं साहित्य पण आणायचं होतं आणि थोडंसं म्हटलं त्या धावपळीतून थोडंसं स्वतःला वेळ देऊ. आणि त्यानंतर सिद्धेशला पण वा वाघनख्या ज्या आल्या होत्या कोल्हापूरच्या शाहू महाराज चं जन्म ठिकाण आहे त्या ठिकाणी आल्या होत्या, त्या पाहायच्या होत्या. मग म्हटलं चला जाऊन येऊ. आणि अशी बघा जी स्थळं आहेत ती पाहण्यासाठी इतका म्हणजे एक वेगळाच आमध्ये ऊर्जा निर्माण होते. कारण आपले जे प पूर्वीचे लोक जे काही करून गेलेले आहेत, कारण त्यांच्या त्या वास्तू वगैरे पाहण्यात इतकं वेगळंच एक आनंद मिळतो. साधा आपल्याला आपलं जुनी घरं अशी बघितल्यावर मोठ्यांचं म्हणजे मोठ्यांनी केलेले काही पण असू दे, छोटे मोठ्या गोष्टी आहेत त्या आठवणी ठेवाव्यात असं वाटतं. तसंच हे आपले म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या बघण्या किंवा एक एक वेगळीच ऊर्जा या गोष्टीतून मिळते. आणि आणि एवढी छान वास्तू असं पाहून एक वेगळाच अनुभव येत होता. आणि ते लोक त्यावेळेस कसे वावरत होते असतील, कसं काय हे असं समोर सगळं चित्र दिसत होतं. आणि बघा ना, म्हणजे किती व्हरांडा.